गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आपल्या गणपती बाप्पाचे सगळीकडेच खूप छान आगमन झालेले आहे. आता सगळीकडेच गणपती बाप्पाच्या आरती वगैरे होते आणि असंच आमचं भैरवनाथ मित्रमंडळ बागायतवाडी आहे आणि असे आमच्या बाप्पाची आता आरती झाली तर सालाबादप्रमाणे याही वर्षी खूप छान छान वेगवेगळ्या आमच्या बागायतवाडी वस्तीमध्ये कार्यक्रम होतात. खूप आनंदात आणि उत्साहाच्या भरामध्ये सगळेजण आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळतो आणि असं छान असं वातावरण आहे. रात्रीची वेळ आहे आणि आता आमच्या काही बायका इथे भजन म्हणणार आहे ते. तर चला आम्ही आता भजनला सुरुवात करणार आहे. तर सगळ्यांचं सुख आणणारा आपला गणपती बाप्पा आहे. आपल्या आरतीतच आहे, सुख करता दुःख हरता, म्हणजे सगळ्यांचं काय दुःख असेल तर दुःख हरण करतो आणि सगळ्यांना सुख समृद्धी आणणारा आपला असा गणपती बाप्पा आहे. आणि आज आम्ही आमच्या बाप्पा पुढे अगदी एक छान असं भजन म्हणणार आहोत. तर चल बाळूबाई कर सुरू.
मोजता येत नाही मापान मापान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. गोड फुटाने प्रसाद घ्यावा भक्तान, गोड फुटाने प्रसाद घ्यावा भक्तान, भक्तान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान. टाळ नाही, वीणा नाही, नाही मृदुंग, टाळ नाही, वीणा नाही, नाही मृदुंग, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग. सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तान, भक्तान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान. पैसा नाही, अडका नाही, नाही रे कष्ट, पैसा नाही, अडका नाही, नाही रे कष्ट. पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग. पांडुरंगाच्या पुण्याईने तरेल आयुष्य. पांडुरंगाच्या पुण्याईने तरेल आयुष्य. जीवनात सुख आणलंय माऊलीनं, जीवनात सुख आणलंय माऊलीनं, माऊलीनं. एवढा वैभव दिलाय पांडुरंगानं, एवढा वैभव दिलाय पांडुरंगानं, एवढा वैभव दिलाय पांडुरंगानं. भक्तजनांची पुण्याई आली फळाला, एक वेळा दासी होऊन सांगेन सर्वांना. भक्तजनांची पुण्याई आली फळाला, एक वेळा दासी होऊन सांगेन सर्वांना. एक वेळा जाऊन यावो पंढरीला, एक वेळा जाऊन यावो पंढरीला, पंढरीला. एवढा वैभव दिलाय पांडुरंगानं, एवढा वैभव दिलाय पांडुरंगानं, एवढा वैभव दिलाय पांडुरंगानं. मोजता येत नाही मापान, मापान. एवढा वैभव दिलाय पांडुरंगानं, एवढा वैभव दिलाय पांडुरंगानं, एवढा वैभव दिलाय पांडुरंगानं.
तर ऐका, इकडे एक मिनिट लक्ष द्या. आता छानपैकी आमचा भजनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि सगळ्या खेळाडूंनी इकडे लक्ष द्या. सगळ्यांनी एक मिनिट इकडे आवाजाकडे लक्ष द्या. तर असा आपला आजचा खेळ होणार आहे. ऐका, गाणं लागणार आहे एक आणि तर गाणं लावणार आहोत आणि गाणं ज्या वेळेस संपल त्यावेळेस मी म्हटलं जाईन दोन तीन चार किती आकडा होईल, तर सगळ्यांनी लक्ष द्या. तर तेवढ्याच बायकांनी ग्रुप करायचा आहे एकत्र आणि ज्या बाय सिंगल राहतील त्या या खेळातनं बाद होणार आहे. आलं लक्षात सगळ्यांच्या? सगळ्यांच्या लक्षात आलं का खेळ? बर चला. आणि सगळ्यांनी कुठं पण चालायचंय पळत वाकडं तिकडं आणि नाचत सगळ्यांनी डान्स करीत. ए आवरा चला. तीन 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 तीन.
कोण बाद झालं? चार. ए कोणती गे आउट झालेले आहे? इकडं आमच्या लीलाताई, बाळूताई आणि मनीषा, तर ह्या तिघे जणी बाद झालेले आहे.
एकच राऊंड राहिलाय उद्या ताई.
आवरा डान्स भारी झाला पाहिजे. तर सगळ्या महिला मंडळ खूप छान असा खेळाचा आनंद घेत आहेत आणि जे जिंकणार आहे त्याला मंडळाकडून आकर्षक असं गिफ्ट आहे. पाच पाच कंदा ग्रुप. एक काय कोण कोण हरलंय? आता आमच्या प्रियंका ताई हरलेल्या आहेत आणि वनिता. कोण?
किती सांगितलं?
चला कविताई डान्स झाला पाहिजे. बक्षिसामध्ये पात्र व्हायचं असेल तर जोरदार डान्स. सात. कोण बाद झालं? ए बाद कोण झालं? इकडं आमच्या लीलाताई बाद झालेल्या आहेत सगळे.
नानी गुलाबी साडी नाही गांगडी.
चार. <laughs> इकडे आता चार चारचे ग्रुप झालेले आहेत. इकडं चार आणि <laughs> ए ए हा पूर्ण ग्रुप आउट आहे, हा पूर्ण ग्रुप आउट आहे. पाच आहेत, पाच आणि ह्या दोन, तर एवढे तुम्ही सगळे बाद झालेले आहे. चला बसून घ्या, बसून घ्या, बाद झालेल्यांनी बसून घ्या, सगळ्यांनी घ्या बसून. सगळ्या पाच ग्रुप बाद झाले, चारचा ग्रुप सांगितलेला, बाकी आउट.
जा तू हात सोड. जा तिकडे बाजूला.
दोन. आता लावण्या बाद झालेली आहे. चार. कोण आउट झालं? चला आवरा आवरा चौघी.
आता दीड दीड करा.
हा करू करू आवरा.
आता तीन येणार.
आता एक एक खेळाडू बाद होत चाललेला आहे आणि आता शेवट राहिलेले आहे आमच्या लीलाताई, मनीषाताई आणि ऋतू आणि राणी. तर बघूया यांच्यामध्ये कोण आता जिंकतंय. जोरात जोरात. <laughs> तीन तीन. इकडे बाद झालेले आहेत आमच्या लीलाताई. छानपैकी आता आपल्या खेळाची रंगत वाढत आहे आणि तीन खेळाडू इथे राहिलेले आहेत. लांब लांब जरा. दोन.
नाही नाही, दोघी जाऊ दे.
<laughs> ए कोण आउट झालं?
तर आता शेवटला उरलेले आहेत आता ह्या दोघी खेळाडू, आमची मनीषाताई आणि राणी. तर आता यांना शेवटचा, आता दोघींमध्ये जे पहिले अं, खेळ जिंकन त्यांना आकर्षक म, आपल्या मंडळाकडनं गिफ्ट आहे. तर आता शेवटचं असं आहे, तुम्हाला जे कोणी एक मिनिटामध्ये आपल्या श्री गणेशाची जेवढी नावं सांगन, गणेशाला भरपूर सारी नावं आहेत, आपल्या आरतीतूनच नावं येतात, तर अं, तो खेळाडू आता ह्या कार्यक्रमामध्ये जिंकणार आहे. तर चला, कोण सांगताय? अं, घड्याळामध्ये जरा बघा एक मिनिटामध्ये.
गिफ्ट काय ते सांगा.
गिफ्ट, आकर्षक गिफ्ट ते काही काही पण असू शकतं.
काय पण नाव सांगा.
आवरा, कोण सांगताय?
घ्या, मी सांगते.
हा.
गणपती, गजानन, अं, काय ते लालबागचा, दगडूशेठ, लंबोदर, अष्टविनायक, रिद्धी सिद्धी.
रिद्धी सिद्धी गणपती, रिद्धी सिद्धी कोण आहे? अरे गणपतीला नाव भरपूर आहे, नाव सांग नाव.
घ्या म्हणा लंबोदर.
आवर.
गजानन,
हा, लंबोदर.
हा हा.
गणपती, प्रथमेश,
वाळूंज.
गजानन, झाले पाच झाले. विनायक, विनायक.
आम्ही तिकडे पडू पडू व्हिडिओ काढ.
बर चला, प्रेक्षकामधून कोणाला कोणाला येतात बघू आता. जिंकलं कोण? मनीषा जिंकलेली आहे आमची, कारण तिनं जरा जास्त नावं सांगितलंय राणीपेक्षा कमी वेळात ना. चला प्रेक्षकातून घ्या नाव. चला कोण कोण घेतय? वनितावर.
गजानन, प्रथमेश, विनायक, अं, सांगले ना, विसरले ना पाच.
म्हणा ना लालबाग.
गणपती, गजानन, लंबोदर, वक्रतुंड, प्रथमेश, विनायक, अजून
गिरजात्मक.
ए नाही, अं, श- श- सिद्ध टेकता सिद्धिविनायक. अं,
सिद्धेश्वर.
आहेत आता सहा मा सहा का सात झाली माझी.
व्हिडिओ.
लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर बाय सगळ्यांना. आता व्हिडिओचा आपण इथेच एंड करूया.